नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण लेक लाडकी योजनेचा ऑफलाइन फॉर्म कसा भरायचा ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर हा फॉर्म तुम्हाला कुठे मिळेल हे सुद्धा पाहणार आहोत. तर हा फॉर्म भरतेवेळी तुम्हाला कोणती अडचण येऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा फॉर्म आहे. तर हा फॉर्म तुम्हाला जवळच्या अंगणवाडीमध्ये हा फॉर्म मिळेल. त्याच्यानंतर हा फॉर्म भरतेवेळी तुम्ही हा फॉर्म बघू शकता. हा फॉर्म आहे चार पेजचा. आपण पहिला आहे ह्या फॉर्मवरती लाभार्थ्याचे नाव, तुमच्या मुलीचे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर तिचा आधार क्रमांक, त्याच्यानंतर इथे पालकांचे, आईचे किंवा वडिलांचे पूर्ण नाव लिहायचं आहे. जर आईचं पूर्ण नाव लिहिलं असेल तर आईचा आधार क्रमांक लिहायचा आहे आणि जर वडिलांचं लिहायचं असेल तर वडिलांचा आधार क्रमांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथे मोबाईल नंबर, त्याच्यानंतर तुमचं ईमेल I D लिहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा निवासाचा पत्ता लिहायचा आहे, तुमचा पूर्ण ॲड्रेस इथे लिहायचा आहे. जसं की तुमचा इमारत क्रमांक लिहायचा आहे, परिसर कोणता आहे, पोस्ट ऑफिस कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, रस्ता कोणता आहे, गावाचं नाव लिहायचं आहे किंवा शहराचं नाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि पिनकोड नंबर लिहायचा आहे. अशा प्रकारे तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता या योजनेच्या लाभार्थ्यासाठी फॉर्म भरतेवेळी तुमची अपत्यांची संख्या लिहायची आहे. तुम्हाला किती मुलं आहेत त्यांची संख्या इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज करत आहात तर तर पहिल्या अपत्यासाठी करताय की दुसऱ्या की जुळ्या अपत्यासाठी करताय. जुळ्या अपत्यासाठी करत असाल तर ते इथे टिक करायचं आहे. पहिल्या करत असाल तर पहिल्यावरती टिक करा. त्याच्यानंतर इथे बँकेचे डिटेल्स टाकायचे आहेत, जसं की बँक क्रमांक, I F C code, bank शाखेचे नाव. त्याच त्याच्यानंतर इथे तुमचं खाता हा आधार कार्डशी लिंक आहे का तर ते होय असं लिहा. त्याच्यानंतर तुम्हाला हा पेज आहे, या पेजवरती तुम्हाला हा फॉर्म तुम्ही कोणत्या टप्प्यासाठी अर्ज करत आहात ते लिहायचं आहे. पहिल्या हप्त्यासाठी करताय की दुसऱ्या की तिसऱ्या की चौथ्या की पाचव्या, कोणत्या टप्प्यासाठी करताय ते, कोणत्या हप्त्यासाठी करताय तो हप्ता इथे टिक करायचा आहे. त्याच्यानंतर इथे दिनांक टाकायचा आहे, ठिकाण आणि इथे तुमची पालकांची सही करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता या फॉर्मवरती कोणती कागदपत्र आहेत ते सुद्धा दिलेले आहे. त्याच्यानंतर जो हा तिसरा आणि जो चौथा फॉर्म पेज आहे, या पेजवरती आपल्याला काही नाही करायचं आहे. हे इथे अंगणवाडी सेविका हा फॉर्म भरणार आहे, तिचे नाव वगैरे, मोबाईल क्रमांक हे सगळं अंगणवाडी भरणार आहेत. त्याच्यानंतर इथे कागदपत्रे आहेत, जर तुमचे कागदपत्र आहे तिथे होय की नाही हे तुम्हाला टिक करायचं आहे. जसं की आधार कार्ड दिलं आहे तर होय करा, आईचे आधार कार्ड होय, असं होय की नाही असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर हे अंगणवाडीच भरणार आहे, हा सुद्धा फॉ पेज आहे तो सुद्धा अंगणवाडीमध्येच भरला जाणार आहे. आपल्याला फक्त हे दोन पेज भरायचे आहेत, हा आणि हा. तुम्हाला महत्त्वाचे टिप्स म्हणजे पहिला म्हणजे जो तुम्ही फोटो देणार आहात तो फोटो तुमच्या मुलीसोबत तुमचा जॉईंट फोटो असणं गरजेचं आहे. म्हणजे मुलीचा आणि तुमचा आईचा असा फोटो तुम्हाला इथे लावायचा आहे फॉर्मसोबतच. त्याच्यानंतर जो तुम्ही बँक क्रमांक देणार आहात हा बँक क्रमांकसुद्धा तुमचा जॉईंट असला पाहिजे, आईचा आणि मुलीचा. त्याच्यामध्ये मुलीचं पहिलं नाव आणि मग आईचं असं जॉईंट अकाउंटमध्ये नाव आलं पाहिजे पासबुकवरती. तो त्या क्रमांक लिहायचा आहे, बँक क्रमांक आणि I F C code वगैरे ते येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण लेक लाडकी योजनेचा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा ते पाहिलं आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.